धरलंय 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 ते एवढं
गोपाळ घ्या. माधव घ्या.
एक राहिलंय ना.
काय माहिती.
पाचव्या दिवशी पातळी केली, धन्य अंबिका धावून आली.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे आमच्या बाळाच्या बारावीचा कार्यक्रम. आमचं बाळ म्हणजे माझा भाव आणि भावजई ह्यांना बाळ झालेलं आहे. आणि ते बाळ काय आहे, म्हणजे मुलगा की मुलगी, हे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे समजेलच. आणि ॲक्च्युली त्याच्या बारावीचा कार्यक्रम होता, पण बारसं नव्हतं, फक्त त्याला पाण्यात घालण्याचा कार्यक्रम होता. पण ॲक्च्युली त्यावेळेला असं झालं की तिथे भरपूर लेडीज आल्या, म्हणजे शेजारच्या लेडीज बोलवल्या 4-5. त्या लेडीजनी ओटी भरायचं वगैरे साहित्य आणलं आणि त्यामुळे मग आम्ही त्याला ओटी वगैरे भरून, म्हणजे त्याच्या आईची, आणि मग त्याला पाण्यात घातलं. त्यामुळे थोडक्यात थोडंसं बारसं झाल्यासारखं झालं. पण ॲक्च्युली हे बारसं नव्हतं, म्हणजे बारावीचा कार्यक्रम झाला, त्याला पाण्यात घातलं, पण त्याचं बारसं आहे ते पुन्हा श्रावण महिन्यात घेणार आहोत. सो हे छोटंसं बारसं आणि ह्याचा ब्लॉग तुम्ही पुढे कंटिन्यू बघा. तर या ठिकाणी आज फक्त बाळाला पाळण्यात घालायचा कार्यक्रम होता, पण लेडीज होत्या त्यांनी ओटीचं सामान आणलेलं. मग सो आता इथे सर्वजण ओटीचं सामान आहे ते ओट्या भरून घेत आहेत. आणि ॲक्च्युली आम्हाला माहिती नव्हतं की ओटी वगैरे भरायची, म्हणजे बारसंच थोडक्यात करायचं आहे. त्यामुळे मी आणि मामी फक्त हळदी कुंकवाला म्हणून गेलो होतो. आणि आई वराडेहून आलेली, विनू पण आलेला आणि गुड्डी डॉली पण आलेल्या. आणि आता या ठिकाणी सर्व लेडीज आहेत त्या ओटी भरून घेत आहेत. पहिल्यांदा आईने ओटी भरली, परत मामींनी, आणि आता ज्या शेजारच्या लेडीज आहेत त्याही ओटी भरून घेत आहेत. आणि ते आता मामींनी, ॲक्च्युली मामी ही ओटी भरायला गेलेली आणि आम्ही ओटीचं सामान घेऊन आलो नव्हतो. सो मग मी ह्यांना कॉल केला आणि नारळ, ब्लाऊज पीस वगैरे सर्व आणायला सांगितलं होतं. त्यांनी ओटीचं सामान आणून दिल्यानंतर आता या ठिकाणी मामीसुद्धा ओटी भरून घेणार आहेत. सर्व लेडीजनी ओटी भरून घेतल्यानंतर बाळाला पाळण्यात घातलं होतं आणि त्याचं नामकरणही थोडक्यात केलं होतं. बाळाचं नाव काय ठेवलं आहे आणि मुलगा आहे की मुलगी आहे हे पाहण्यासाठी हा व्लॉग पुढे कंटिन्यू बघा. एकच भरायची असते ते, बाकीचे पण.
पण आता कुठं ते अजून सगळ्या ओटे भरायचे ना. ए बाळा खाली बघ की, मगाच्या ना ते बाळ डायरेक्टलीच पुढे येते. ए बाळा हे मग ना फोटो दिसते का?
ह्यांचं काढावं तर तिकडून.
तिकडून पण आणि इकडून पण नाही हे होते.
इकडून पाळणा.
पाळणा. बाय बेटा.
<laughs>
बाय बेटा.
ए डाल्या इकडे.
सुरू केले.
जाकी जाकी.
रडते लगेच. घाबरते ती. मामी कुठे गेली? ती तुमच्याकडे
नाही, टाकून दिलं.
मोठी आई.
लय भीत्या.
मोठी आई.
काहीतरी झालं असणार तिला, ब्याय तिला.
सरकी.
ओटी भरून झाल्यानंतर आता या ठिकाणी ज्या लेडीज आहेत त्या पाळणा पुजून घेत आहेत.
इथनं काढायचं असतं डालिया. जा पलीकडे.
ए डाल्या थांब.
घ्या, घ्या. हळूहळू जरा खाली.
हळू, हळू.
खाली, खाली.
हार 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 हाराचं.
खाली घे, खाली.
अरे हे नाही एवढं मोठा इथे कुठे?
खाली घे की तुम्ही.
फोटो. क्लेट भारी.
हळू.
हळू.
तुझ्या त्या बाजूला ये.
हा, इकडे ये असं.
त्या बाजूला, त्या बाजूला ये.
पण नाही नाही ते, हा, असं पाहिजे.
तसं नाही. हा तसं हा हा.
पाय खाली पाहिजे.
हा.
ए, आता तुम्ही फोटो इकडे काढाय की.
मम्मी शूट करतोय.
काय माहिती तुला?
आणि काय नाव म्हणायचे ते?
काय अक्षय म्हणायचं ना?
काय ठरवलं?
ए, ती वाजते का?
काय झालं?
अक्षयला खेळायला.
पाच नाव, पाच देवांची नाव.
मी शूट करतोय.
तर माझ्या भावाला आणि भावजाईला झालेला आहे मुलगा आणि तो अक्षय तृतीयेला झालेला आहे, त्यामुळे याचं नाव आहे ते अक्षय ठेवलेलं आहे.
बस की. हा, लाईट गेली ना, लाईट गेली.
तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा, तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा, सगळ्या नगरीमध्ये आनंद मोठा.
बरं ते शूट चालू आहे का नक्की?
हो, चालू आहे.
चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा.
नाही तर कॅमेरा
अगं करतोय की शूट.
असा शिवाजीला शोभेचा दार जुबाळा जुजुरे जू. असा शिवाजीला शोभेचा दार जुबाळा जुजुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जया प्राची राजाला दिली जुबाळा जुजुरे जू. जया प्राची राजाला दिली जुबाळा जुजुरे जू. सहाव्या दिवशी सहावा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग. पाची हातेरी राजाच्या संग जुबाळा जुजुरे जू. पाची हातेरी राजाच्या संग जुबाळा जुजुरे जू. सातव्या दिवशी सातवा रंग, बाळाच्या रूपाचा घेतला छंद, बाळाच्या रूपाचा घेतला छंद जुबाळा जुजुरे जू. आठव्या दिवशी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुजुरे.
रेकॉर्डिंग होते, असं काय बोल.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, तेने गुंपिल्या मोत्याच्या तारा, गंध केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुजू रे गंध केशरी कंपाळी टिळा जुबाळा जुजू रे जू.
मोडून धरायचं.
10व्या दिवशी दहावी केली, कशी फुलली कळी कमळाची, प्रशुद्ध झाली त्या वेळेशी जुबाळा जुजू रे जू. प्रशुद्ध झाली त्या वेळेशी जुबाळा जुजू रे जू. 11व्या दिवशी अकरावी केली, 11व्या दिवशी 11वा रंग, बाळाच्या रूपाचा घेतला छंद, बाळाच्या रूपाचा घेतला छंद जुबाळा जुजू रे जू. 12व्या दिवशी बोलवा माळी, 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव अक्षयी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जू. नाव अक्षयी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जू. नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जू. बाय आता एकदाच म्हणायचं इथं हिरवं लिंबू गारसं. बाळ झोपले घर.
ते झोपाळू आहे.
नाही, थांब थांबा. हिरवा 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 लिंबू.
हिरवं लिंबू गारसं, विनायकरावांच्या मुलाचा आहे आज बारसं.
बास बास बास.
गुड. चेला बघा मग. ते लाल आहे का नाही, ते त्याला मोठं झालं. एक पान आणि एक तसं द्या की डायरेक्टली.
आणि त्यात पाणी घ्या आणि हातात.
हा, एका एका
डायरेक्ट हातात दे.
त्यातलं दोन, त्यातलं दोन.
नाही, ते राहू दे, ते झालं. पाच पाच पेढे दे, पाच पाच. नाही की हे पडलं ते झालं.
ताट कुठं आहे ते म्हणतं?
त्यांनी ठेवलं साईडला.
आता तर लाईट गेली की काय?
खाऊचं पान आणि ते घुगऱ्या वाटायचं चाललेत ना, पेढे. शॉर्टकट बारसच झालं सगळं आता. बसच की झालं. अंधार पडतो इकडं.
हा, लाईट अजून नाही.
आता पाऊस पडते म्हणजे आणि परत लाईट येणार नाही.
आईला पाऊस पडतो.
म्हणून तर फॅन बंद केला. म्हणजे परत लाईट आली तर नाही तर ही पण.
बारसं झालं, सगळे गेलेत, पण आम्ही कुठं जाणार?
पाळण्याच्या खाली अक्षयचं नाव टाकलं होतं फुलांच्या पाकळ्याने आणि ते अगोदर शूटच करायचं राहून गेलं होतं, त्यामुळे ते इथं नंतर मी शूट केलं होतं. पण ॲक्च्युअली ते नीट शूट करता येत नव्हतं कारण त्याच्यावरती पाळणा होता. अंश पण येतं की मग अंश अंश नको आहे. आई चल की.
त्याला खाऊचं पाणी दिलीस का बे? खाऊचं पाणी कुकऱ्या.
बघा,
पाळण्यात घालायचं.
पाळण्यात घालायचं होतं, झालं.
पाळण्यात.
<laughs> बाय पेढा घेऊन आले.
चारा.
नाही ते तर इथंच आहे.
आणि चालतं ते पाणी चालतं घ्या.
नको नको नको.
घे की रे.
नाही तर ठेव.
नाही चालतं.
का का ओ खावा की मामा.
चार आहे. नाही, कुत्र्याला हात लावला मग.
अहो, पण तुम्ही हात लावलाय, आम्ही हात नाही लावला.
आम्ही नाही लावलेला म्हणा, तुम्ही लावला. आता बाय म्हणते मी.
एक दिला.
एक बास की. दोघात अर्धा अर्धा.
अरे घे घे, काय तुझं काय ते?
एकाला काय होते,
जेवण जायचं नाही म्हणून.
घे.
खायचं.
ती चारते की.
आता खायचं आहे ते.
दोन्ही हातात दे.
थांबणार आहे ना?
हो थांबणार आहेत, सकाळी जाणार आहे वाटतं.
मामी सोडणार आहे वाटतं आम्हाला.
मामी म्हणणार
सकाळी शाळा असेल ना ती?
चला चला.
ये डॉले तू मग एकटी एक कोणतरी.
आता काय एकटी जातीस का चालत चालत? चालू झालं का? Bye bye
मोती बघतोय.
bye bye. कोण आहे मोती? दिसतंय का? बस की मग. Bye bye.
लवकर ये, माझा क्लास आहे.
ऐकलंस का? 10 वाजता क्लास आहे. हा लवकर ये.
चला जा.
काय 7ला ये नक्की हा. उठल्या उठल्या ये.
चला.
Bye bye. गाणं लावा हा.